तर आता आहे ना, आम्ही चाललोय बाळूमामाची बकरी आहे तिकडं, माझी भाशी आणि मी आणि चाललोय आई आणि इथे ही भाजी.
आई बसली आता पलंगावर, आईचं आवरले.
आईचं आवरलं ना, आता चाललोय आम्ही.
आता आम्ही चाललो होता बाळूमामाच्या आरतीला.
बाळूमामाच्या बकरांकडं चाललोय आता. तिकडं आरतीला चाललोय जावळाचा.
नाही ग.
अगो माझी पिलुडी, ही माझी चोनपली.
देवाच्या
कुठे जायचं आपल्याला? जय जय बाप्पा करायला जायचं, जय जय बाप्पा करायला जायचं आ.
निमित्त त्या प्रतिमा, फक्त प्रतिमा आहे.
ए बाई, कैसे
मला खरं सांगा. निघाली महाराज. एक मित्र होता, त्या मित्राच्या सानिध्यात राम वनवासाला निघाले. दरबदर करीत गेल्याच्या नंतर आता शरयू नदी आली. कोणती नदी बाबा? शरयू नदीच्या किनारी खऱ्या अर्थानं आता ना सुचत नाही काम कसा मला सोडून. हा, नाही, इथं महाराज मी तुम्हाला सूत्रबद्ध देणार नाही, पण मी सद्गुरू माणिक बाबांचं शिष्य आहे. आपण नारदाच्या गाडीवर कधी खोटं बोलत नाही, खरं बोलल्याशिवाय राहत नाही. हा महाराज, तुका म्हणे येथे असावे जातीचे आणि हिरवी गावाळ्याचे काम म्हणून. इथं जातीचाच माणूस लागतो, नाही तर कोणाचं काम नाही महाराज. बरोबर आहे की नाही महाराज? ते काटून आईला नावाच्या बाईचा उद्धार झाला देवा. बरोबर आहे की नाही? हा, कसं आहे महाराज ते असं आहे. हा, आईला नावाच्या बाईचा उद्धार झाला कशाने? पायाने. संत चरण रज लागता सहज आणि
इतकी पब्लिक आलेले आहे आणि भरपूर पब्लिक आलेले आहे आणि इथं कीर्तन चालू आहे बाळूमामाचं. एवढे सगळे पब्लिक आलेले आहे.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. तीन असेल दादा, तुम्ही माफ करणार आहात का नाही? ए, चौथा म्हणून माफ करा. आणि ज्याला एकही नसेल ना, मी काय लय लांबचा नाही, शिंदोडीचाच आहे. इथं जर तुम्ही कधी कीर्तन ठेवलं आणि नायकवाडी महाराज येणारे असं करताच नाही नाही नाही.
तर बघा इतके पब्लिक आहे आणि इतक्या गाड्या आणि सगळे असे
नायकवाडी महाराज येणारे कळतात. सातबाऱ्याचा उतारा पंढरीनाथ भगवान की जय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भलं.
हो हो, ठीक आहे. मला कॉल.
चला सर्व सेवेकरी मंडळी, बाळूमामाची माणसे मंडळी, सर्वांनी रशिया दिसल्याचा लागली आरतीला सुरुवात करण्यात येत आहे.
हा?
आरती सुरू होणार.
बाबा तुमचं दुःख नाहीसं करतील, कारण त्यांचा जन्म जगाच्या कल्याणाकरता झाला देवा. कर्नाटक प्रांत आहे आणि त्या कर्नाटक प्रांतामध्ये आरभावी नावाचे गाव आहे. काय गाव आहे? आरभावी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये एक बालाजी धनगर नावाचे गृहस्थ आहे.
नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
हे काय दिसते?
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय विठ्ठल बिरुदेव नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय मेढे माऊली नम
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नाही, एडिटिंग कर.
झाली पण.
नम शिवाय नम शिवाय मालिंग नम शिवाय नम शिवाय मालिंगराय नम शिवाय.
तर रोजची एवढी गर्दी असते बघा बाळूमामाच्या दर्शनाला पण इतकी गर्दीच जमलेली आहे आणि लोक असे जेवण
मामा तुम्ही इथे उभा राहा, सगळ्यांनी एकदा खाली बघा. बघा का सगळ्यांनी? मामा तुम्ही जरा मागे सारखं घे बरोबर. या की मागे ते पायाची आवाज बसले, तुम्ही चपला तिथं मध्ये ठेवल्या सारखं घे, या की जरा मैदानाला. रिकामी का
तर इथं असं आहे ना, आमटी भाकरी आणि सगळं जेवण असं वाढतं.
हो मामा, तिसरी वेळेस पालखी आपल्या गावात आहे. पाठीमागे 15 दिवस पालखी, 2 वर्षापूर्वी 13 नंबरची आमची आलती, 1 नंबर.
जनाबाई डोंगर या ठिकाणी महिला माझ्याकडून बाळूमामाच्या मिनी जनरेटरसाठी 100 रुपये दिले. धन्यवाद, धन्यवाद.
सखुबाई आयले या देखील महिला विभागाकडून बाळूमामाच्या नवीन जनरेटरसाठी 100 रुपये केले. धन्यवाद. महिला विभागाला सुना मोठ्या सर्वांनी एक एक दोन दोन भांडे घासून घ्यायचे.
काय?
उलट जाणार शिवाय.
हा, पडले.
भगवंताला उलट करण्याचं त्याच्या जागी अजिबात दर्शनाला उलट करू द्यायचं नाही. बाळूमामाच्या एक पाकिट हरवलेलं आहे. ज्यांना कोणाला सापडलं नसलं तरी मायकर आणण्याचं आहे.
सर्व सर्व मालकांना विनंती आहे.
चला, समोर चला.
थोडे तो त्याला म्हणलं घोडा तोंड दाखवेन, लगेच त्यांनी बघितलं. ते बघितलं का? हा, अरे वा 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 वा. ए वे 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 आहे ना देवाच सांगतो. माझी भाऊजाईन त्यांनी भाकरी आणले आणि त्या भाकरी आता इथं द्यायच्या. म्हणजे असं आता त्यांची पालखी जाणार आहे ना, तर ते आवरीत आहे बिराड. तर अशा भाकरी त्यांना घेऊन येते सकाळी सकाळी. तर आता आम्ही नंबराला उभं राहिलोय आणि दर्शन घ्यायचंय आता बाळूमामाचं. जवळच आलेले आहे आमचे नंबर. खूप गर्दी आहे, खूप गर्दी पण दर्शन घेते. तर हे अशी बकरं आहे बघा बाळूमामाचे. आज त्यांची पालखी जाणार आहे दुसरीकडं, म्हणजे शिंदवडीला, इथून जवळच गावाला पालखी जाणार आहे. तर हे सारे बकरं आहे बाळूमामाचे आणि खूप लोक दर्शनाला येते.
तर भरपूर लोक असे दर्शनाला येतात बघा. इकडे बकऱ्या पण बांधलेल्या आहे.
बंगड्यावर तुमचं पाहतोय फोटे.
<laughs>
देवाच्या पाठीमागे चला. सर्वांनी देवाच्या पाठीमागे दर्शनाला लागायचं, मधून अधून कोणी लागायचं नाही.
चला, आरतीला उभा राहिलेले कार्यकर्ते मंडळी बाहेर चला दादा.
तर इथं आता सगळे बसलेले आहे म्हणजे प्रसाद घ्यायला. आता सकाळची आरती झाली आहे आणि इथं सकाळचा पण प्रसाद बायकांना दिला जातो. म्हणजे सगळे जे काही येत असतील ना दर्शनाला त्यांना सगळ्यांना हे प्रसाद दिला जातो. हे काय ट्रॅक्टर बिक्टर सगळे <laughs> हे सगळे तुमचेच ट्रॅक्टर आहे म्हणजे अशी तुमचे मळा एक नंबर तुमचा आहे ना?
या काळाचा सुरुवात.
लोक अजून दर्शन करतात. तर आता इथला कार्यक्रम झालाय. आता हे सगळे शिंदोडीला जाणार आहे आणि म्हणजे इथून आता ते सगळे शिंदोडीला ही पालखी जाणार आहे. ते माझे दोन भाऊजाया जाणार आहे ते पालखीवरच हे घेऊन कळशी. तर आता चरायला चालले आहेत बकरं बघा बाळू मामाचे. इथून चालले रस्त्याने.